नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आत्ता आपण आहोत फॉरेस्ट काउंटीच्या गेट नंबर पाचच्या समोर. आज या ठिकाणी लाईव्ह व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे मित्रांनो की हा डीपी रोड आहे, हा क्लोवर गॅलेरियापासून येणारा हा जो डीपी रोड आहे तो समोर गंगा कॉन्स्टिलापर्यंत जातो आणि गंगा कॉन्स्टिलाला जाऊन हा रोड मिळतो. बऱ्याच वर्षापासून म्हणजे किमान दोन वर्षापासून या रोडचं काम चालू होतं, परंतु या ठिकाणी काम पूर्ण होऊन सुद्धा या ठिकाणी स्ट्रीट लाईटचं काम झालेलं नव्हतं. आणि या ठिकाणी अंधार असल्यामुळं या ठिकाणी महिला, मुली यांची छेडछाड काढण्याचे प्रकार घडत होते. काही विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी अश्लील चाळे करताना सुद्धा या ठिकाणी नागरिकांनीच्या तक्रारी पोलिसांपर्यंत पोहोचलेल्या होत्या. या ठिकाणी रात्रीच्या अंधाराचा गैरफायदा घेऊन कितीतरी मुलं या ठिकाणी दारू पिणारी व्यसनी लोक या ठिकाणी या भागामध्ये बसून आपला मद्यप्राशन या ठिकाणी करत होते. बऱ्याच वेळा याच्याबद्दल पोलीस तक्रारी येथील स्थानिक नागरिकांनी, सोसायटी धारकांनी बऱ्याच वेळोवेळी केलेल्या होत्या, परंतु याच्याकडे कोणीही लक्ष देत नव्हतं. दोन दिवसापूर्वी आपल्याकडं हा विषय आला की या ठिकाणी स्ट्रीट लाईट बंद असल्यामुळं अशा प्रकारच्या अनैतिक कृती या ठिकाणी घडत आहे. आपण तात्काळ पुणे महानगरपालिकेशी संपर्क साधून संबंधित जे कोण ठेकेदार या ठिकाणी होते त्यांना आपण पाचारण करून तात्काळ या लाईट सुरू कराव्यात आणि या ठिकाणी होणारी अनधिकृत गोष्टी टाळल्या जाव्यात, जेणेकरून या ठिकाणी सकाळी वॉकिंग करणाऱ्या ज्या महिला भगिनी असतील, तरुणी असतील किंवा जे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना या ठिकाणून जाताना किंवा रात्री अपरात्री प्रवास करताना सुखरूप आणि सुरक्षित वाटलं पाहिजे. यासाठी या लाईट सुरू होणं खूप गरजेचं होतं. मी ते पुणे महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांचं, त्या संबंधित ठेकेदारांचं आणि ह्या डीपी रोड करणाऱ्या सर्वांचंच मी मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. अशाच प्रकारची कामं नागरिकांच्या अडचणीत कायम उभं राहण्याची आपली जी काही सवय आहे किंवा जे आपलं काम आहे ते काम आपण प्रामाणिकपणे यापुढेही करत राहू. नागरिकांनी आश्वस्त राहावं, तुमच्या प्रत्येक अडचणीत हा बाळा पराड तुमच्यासोबत कायम उभा असेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.